हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण ओल्या खोबऱ्याचं, ओल्या नारळाचे वड्या लाडू बनवणार आहोत. त्यासाठी हे बघा, आपण हे खोबऱ्याचं पाठीमागचा भाग काढून घेऊया. काळा पाट, जी काळी पाट आहे ती काढून टाकायची, म्हणजे पांढरे शुभ्र लाडू दिसतात. हे बघा, अशी काढून टाकायची. अशीच मी सगळ्या खोबऱ्याची काढून घेते. हे बघा, सगळ्या खोबऱ्याची आपण काढून घेतली अशी काळं पाठीमागचं. आता त्याचे बारीक पीस करून घेऊया आपण. छोटे छोटे तुकडे करायचे. खूप चवीला छान टेस्टी लाडू लागतात हे. मुळात या ओल्या खोबऱ्यामध्ये असा गोडवा असतो, छान टेस्ट असते त्याला. एक एक नारळ घेतलेला आहे मी. असे सगळे तुकडे करून घेते मी. हे बघा, दोनदा करून घेते मी. हे मिक्सरचं छोटं भांडं आहे. एकदम बारीक करून घ्यायचं, होईल तेवढं बारीक करून घ्यायचं हे खोबरं. हे बघा, आपण कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता ही एक वाटी आहे ना, ही एक वाटी एवढं आपण खोबऱ्याचं किस केलं, बारीक केलेलं आहे. त्याच्यात पहिलं तूप घालायचं थोडं, एक चमचाभर. त्यात हे खोबऱ्याचं किस टाकायचं आहे. एकदम बारीक करायचं, होईल ते तितकं बारीक करायचं आहे. जर ओलसरपणा असतो नाही अंगात, त्यासाठी आपण थोडं हलवून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवर एक 2-4 मिनटं आपण चांगलं हलवून घेऊया त्याला. असं सुक्कं सुक्कं करायचं जरा, करपलं नाही पाहिजे, त्याचा कलर नाही बदलायचा आपल्याला. हे बघा, किती पांढरं शुभ्र छान असं दिसतंय. लाडू चांगले असे रसगुल्ल्यासारखे दिसतात, पांढरं शुभ्र, चवीला खूप छान लागतात ते. खोबरं फ्राय करताना हलवताना इतका छान वास येतोय. हे बघा, जरा ड्राय झालंय पहिल्यापेक्षा. आता एक वाटी खोबरं घेतलं होतं ना आपण, तर अर्धी वाटी आपण त्यात साखर घालूया.
हे बघा, आता साखर घातलं का त्याला पाणी सुटेल. हे बघा, साखरेला पाणी सुटलंय. एकसारखं हलवत राहायचंय सारखं. तुम्हाला जर माझ्या लाडूची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा, आता कसं घट्ट घट्ट व्हायला लागलेलं आहे. त्यात आपण 4-5 चमचे मिल्क पावडर घालू, दूध पावडर घालू, नाहीतर मग दुधाची साय घाला. दुधाच्या पावडरने छान असा मस्त लाडू लागतो, खूप छान चव येते. हे बघा, आता कसं घट्ट घट्ट व्हायला लागलेलं आहे. त्यात आपण थोडी वेलची पावडर घालू. वेलची पावडरने खूप छान फ्लेवर येतो. हे पहा, असं घट्ट झाले. अजून एखादा मिनिट आपण हलवून घेऊया. पहा, आता झालेलं आहे आपलं. बघा कसं घट्ट गोळा झालाय. आता आपण हे काढून घेऊ आणि थंड करू, आणि थंड झाल्यावर मग याचे लाडू बनवून घेऊया. हे बघा, एका प्लेटमध्ये काढून घेते मी आता. आता आपण हे असं थंड करून घेऊया.
हे बघा, आता थंड झालेलं आहे आपलं. हे बघा, थंड झालेलं आहे. आपण त्याचा आता लाडू बनवूया. हे बघा, किती छान असा लाडू झालेला आहे. दुसरं बनवून दाखवते. हे बघा, सगळे लाडू मी आता असेच बनवून घेते. लगेच लाडू बनतात. हे बघा,
तू तर माझा चेहरा पण बघायचा टाळतेस.
हे बघा, सर्व लाडू तयार झालेले आहेत. किती छान असे लुसलुशीत
पण मी नाही राहू शकत तुला बघितल्याशिवाय.
दिसत आहेत बघा. आपली रेसिपी लाडूची तयार. तुम्हाला जर माझी लाडूची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि Subscribe करा.
Hello, good morning. Please have seat.
बघा कसे रसगुल्ल्यासारखे दिसतात लुसलुशीत.
बाबा, ही प्रिया आपल्या कंपनीच्या नवीन स्कूल प्रोजेक्ट.
टेस्टी पण खूप छान लागते त्याची.